2 दिवसाचा ऋतू आणि तहानलेली पाने अशी आहेत ही तहानलेली पाने. धूळ माती जमा होते, पण आपण जर उन्हाळ्यामध्ये छान अशा कडकडत्या उन्हाळ्यात झाडांना जर पाणी दिलं ना, ते अगदी असे खुलून निघतात, त्यांचं सौंदर्य अगदी खुलून निघतं. तर म्हणून उन्हाळ्यात आपण अगदी झाडांना छानपैकी अशी अंघोळ घातली पाहिजे. म्हणजे त्यांचे पानं, फुलं, त्यांच्या ज्या फांद्या असतात त्यांच्यावरून सगळ्यांवरून पाणी टाकायचं. झाडांच्या मुळाला तर पाणी टाकतोच आपण, पण वरून छान अशी आंघोळ घातली ना तर अगदी प्रफुल्लित होतात ते आणि खूप छान वाटतं. असं वाटतं की पावसाळ्यात ते आंघोळ करताय आणि खुलून हसतात ते, असं वाटतं. अगदी छान मस्त प्रसन्न होऊन जातं, अगदी आपलं मनसुद्धा प्रसन्न होतं झाडांकडे बघून. त्याच्यानंतर झाडांनाही खूप छान वाटतं. ते असे खिलून म्हणजे अशी हवा आली ना, हवाची झुळूक येते ना जेव्हा ते पानं हलतात, त्यांच्यावरून जो एक एक थेंब पाण्याचा पडतो ना, खूप सुंदर दिसतं. तर अशा पद्धतीने सुरुवात करा.
नमस्कार मंडळी, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी अनुराधा. तर चला करूया आज सुरुवात. तर मग असा अगदी कडक असा उन्हाळा चालू झालेला आहे. तर स्वयंपाकाचीच तयारी करत होती, म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करूया. तर उन्हाळ्यात मी काय काय जेवणात बदल करते हे तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा शेवटपर्यंत. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणं अगदी फ्री असतं, तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओची नवीन नवीन नोटिफिकेशन तुम्हाला भेटत राहील. तर चला बघूया जेवणात काय काय उन्हाळ्यात बदल केले पाहिजे हे मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि माझं उन्हाळ्याचं जेवणाचं रुटीन कसं असतं हे सुद्धा तुमच्यासोबत शेअर होईलच. तर व्हिडिओ पूर्ण बघत. तर हे बघा, इथे आता मस्त अशी कांद्याची पात बनवणार आहे आणि कांदा डाळ टाकून बनवणार आहे. तुम्ही मुगाची डाळ टाकू शकता किंवा मग तुरीची डाळ टाकू शकता. त्याच्यासाठी हे कट करून घेतले, पीठ वगैरे भिजून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने पीठ वगैरे झाकते, आधी भाजी वघारून देते.
आता सगळ्यात आधी इथे गॅसवर कुकर ठेवलेला आहे. तुम्ही बघितलंच, कांद्याच्या पातीची मी इथे भाजी बनवणार आहे. उन्हाळ्यामध्ये जास्तीत जास्त आपल्याला कडधान्य वगैरे खाल्ली गेली पाहिजे. पालेभाज्या कमी खायची, कारण उन्हाळ्यात पालेभाजींवर जरा कीड वगैरे लागलेली असते. आपण हिवाळ्यात तर खातोच, कारण तेव्हा फ्रेश असे येते. उन्हाळ्यात जरा सुकलेली असते आणि आळ्या वगैरे असतात, तर म्हणून जास्तीत जास्त प्रयत्न करायचा कडधान्य खाण्याचा. आता इथे कुकरमध्ये छान भाजी बनवून घेणार आहे मी. कुकर ठेवला आहे, त्याच्यात तेल टाकून घेतलं आणि कांदा छान असा परतून घ्यायचा आहे आपल्याला गुलाबी रंगावर होतो तोपर्यंत. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये टोमॅटो अगदी बारीक छान असा कट करून टाकलेला आहे, तो सुद्धा टाकून घ्यायचा आणि अद्रक लसूणची पेस्ट करून टाकलेली आहे ती सुद्धा टाकून घ्यायची आणि चांगलं मिक्स करायचं आणि सॉफ्ट होतं तोपर्यंत आपण याला शिजवून घेऊया. आणि जास्त मसाले नाही वापरायचे उन्हाळ्यामध्ये, कारण गरमी असते, वरूनही इतकी गरमी आहे, खरंच खूप उष्णता आहे आणि मधून आपण शरीरातून अजून उष्ण पदार्थ घेतले ना तर शरीराला नुकसान होतं. त्याच्यामुळे गरमीमध्ये उष्ण पदार्थ कमी खायचे. आणि बघा, लाल मिरची पावडर टाकून घेतलेली आहे, तुमच्या आवडीनुसार घ्या थोडी. आणि गरम मसाला अर्धा चमचा, अर्धा चमचा हळद आणि 2 चमचे धणा पावडर. धना पावडरचा उपयोग जास्तीत जास्त करायचा भाज्यांमध्ये, अगदी छान अशी टेस्ट येते त्याची. आणि सिंपल अशी भाजी, पण इतकी चविष्ट अशी भाजी होते नाही. तर थोडंसं पाणी टाकून घेतलं मसाले टाकल्यावर, की मसाले आपले जळू नये म्हणून, आणि त्याला छान अशी तरीसुद्धा सुटते. थोडंसं पाणी टाकायचं असतं आधी, मग ते झाल्यावर तेल वर आल्यानंतर तेलसुद्धा कमीच वापरायचं आणि त्याच्यात तुरीची डाळ वगैरे टाकून घेतलेली आहे. मिक्स करून घ्यायचं आहे थोडा वेळ, 1 ते 2 मिनटं आपल्याला परतून घ्यायचं आहे या मसाल्यांमध्ये तुरीची डाळ. तर अगदी छान तिचा म्हणजे फ्लेवर येतो. त्याच्यानंतर जी धुतलेली आपण कांद्याची हिरवी पात आहे ती छानपैकी धुवून घेतली आहे कट करून. तिचे जे पुढचे कांदे असतात ते सुद्धा मी त्या आधी आपण टाकले ना तर ते बारीक छान ते सुद्धा कट करून घ्यायचे आणि ते सुद्धा भाजीमध्ये यूज करायचं आहे. खूप छान लागते टेस्ट अशा भाजीची. आणि तुम्ही याच्या जागी मुगाची डाळ वगैरे सुद्धा घेऊ शकता, पण अशा पद्धतीने तुरीच्या डाळमध्ये करून बघा, खूप टेस्टी अशी लागते. मग तुम्ही याला ज्वारीच्या भाकरीसोबत किंवा मग चपातीसोबत खाऊ शकता. तर अशा पद्धतीने थोडंसं ग्रेव्ही मी इथे बनवणार आहे आणि चवीनुसार मीठ वगैरे टाकून घ्यायचं याच्यात आपल्याला मिक्स करून घ्यायचं. आणि छान आता इथे पाणी वगैरे ग्रेव्हीसाठी टाकून घेतलेलं आहे 1 ते 1.5 ग्लास. छान उकळी आली, त्याच्यानंतर कुकरचं झाकण वगैरे लावून घेतलं आणि अगदी फक्त 2 व्हिसलमध्ये अगदी मस्त अशी भाजी बघा रेडी झालेली आहे.
अगदी छान झटपट बनवून तयार होते, आपला वेळही वाचतो आणि अगदी कमी मसाल्यांमध्ये कमी पदार्थ वापरून अगदी छान चविष्ट अशी भाजी आपण उन्हाळ्यात खावी. त्याच्यानंतर टिंडोळे आहे, अशा ज्याच्यामध्ये वॉटर कंटेंट जास्त असतं ना, तर त्या भाज्यांचा उपयोग ह्या दिवसामध्ये जास्त करायचा, तर खूप शरीराला फायदा असतो त्याचा. वॉटर कंटेंट कमी असलेल्या भाज्या आपण यूज केल्या ना तर शरीराला पाण्याची कमतरता होत नाही आपल्या शरीरामध्ये. त्याच्यानंतर चपाती बनवून घेत आहे. तेलाचं प्रमाण कमी वापरायचं म्हणून आपल्याकडे तर आपण चपाती याच्यातच बनवतो, पण जास्तीत जास्त फुलके वगैरे बनवण्याचा प्रयत्न करायचा. म्हणजे छोटे छोटे चपात्या लाटून त्या अगदी तेलाचा हात न लावता अशा तव्यावरही भाजू शकता तुम्ही, पण फुलके बनवायचे असेल तर गॅसवर भाजून घ्यायचं थोडं तव्यावर भाजल्यानंतर, आणि बिना तेलाचे फुलके अगदी छान लागतात ह्या भाजीसोबतसुद्धा. मग तुम्ही ज्वारीची भाकरीचा उपयोग करू शकता. तर या पद्धतीने मी जेवणामध्ये बदल करत असते. आणि हे बघा छान असे फुलके अगदी डायरेक्ट गोळा घ्यायचा आणि गोल गोल छान लाटायचा, तर टेस्टी लागतात हे. गरम गरम फुलके आणि भाजी खूप टेस्टी लागते. साधंसं जेवण ठेवायचं, म्हणजे जास्त हेवी पण नाही ठेवायचे पदार्थ आपले. दिवसा तुम्ही थोडे कठोर वगैरे भिजवून असे खाऊ शकतात. त्याच्यानंतर मग रात्रीचं थोडं हलकंच जेवण घ्यायचं. मग चपाती वगैरे बनवून घेते. भाजी तर आपली झटपट बनवून तयार झालेलीच आहे. अगदी साधा सिंपल, जास्त काही मेनू मी इथे बनवणार नाही आहे आता. त्याच्यानंतर जे काल मी चण्याचे पेटीस दाखवले होते ते इथे बनवून घेत आहे, कारण थोडेफार उरलेलं होतं. मग त्याच्यानंतर मग चला आता सलाडचा नंबर आहे. या दिवसामध्ये सॅलड वगैरे तर खाल्लंच गेलं पाहिजे. तुम्ही कच्चं खा, पण आपल्याला दहीचा आणि छासचा उपयोग जास्तीत जास्त करायचा असेल ना, तर आपण त्याच्यामध्ये आता मी आज इथे बनवणार आहे गाजर आणि बीटाची कोशिंबीर बनवणार आहे. अगदी छान लागते, टेस्टी लागते आणि हेल्दीही असतं आणि घरातलेही सगळेजण खाता. अशा पद्धतीने दिले ना, तुम्ही फक्त गाजराची पण बनवू शकता, नाही तर मग फक्त बीटचीसुद्धा बनवू शकता. डेली रोजच्या रोज आपण वेगवेगळ्या प्रकाराची कोशिंबीर बनवू शकतो. कांद्याची असते, काकडीची तर आपल्या युजली आपल्याकडे बनतेच. मग कोशिंबीर नसेल बनवायची त्या दिवशी तुम्ही छास पिऊ शकता, मठ्ठा बनवून पिऊ शकता. पण डेली हा थोडासा वाटीत थोडंसं का होईना हा समावेश करा तुम्ही नक्कीच. हे बघा उन्हाळ्यात गरमी वाढते ना, त्याच्यामुळे पोटात असे तर पोटात दुखतं कोणाच्याही, बघा थोडासा त्रास प्रत्येकालाच होतो, तर तो काहीही त्रास न व्हायला पाहिजे, काहीच नाही व्हायला पाहिजे. ऊन लागायला नको बा, आपले घरातले मेंबर बाहेर जात असतात तर त्यांना काही त्रास होऊ नये म्हणून आपण दह्याचा आणि अशा प्रकारे कोशिंबिरी, प्रत्येक कोशिंबीर तुम्ही इथे बनवून घ्यायची आहे. तर आता मी इथे रायता बनवून घेते हे याचा.
बीटचा आणि गाजरचा त्याच्यामध्ये किसून घेतलेले आहेत. ते बारीक किसणीने, तुम्ही जाड किसणीने किसू शकता. तर त्याच्यामध्ये दही टाकून घेत आहे आणि दही पण अशी एकदम भरपूर नाही टाकायची, थोडीशी घट्टसर असेल तशीच दही थोडी घ्यायची, जास्त म्हणजे एकदम जास्त प्रमाणात पण नाही, छान असं कंप्लीट दोघंही मिक्स होतील इतकीच आपल्याला घ्यायची आहे दही. त्याच्यानंतर तुम्ही जर छासचा मसाला जो बनवून ठेवला असेल तो रायत्यामध्ये तो टाकू शकता तुम्ही, नाही तर मग इथे मी अगदी सिंपल पद्धतीने बनवत आहे. भाजलेल्या जिऱ्याची पावडर आहे माझ्याकडे, ती मी इथे टाकून घेत आहे रायत्यामध्ये. बीट आणि गाजराचं रायतं म्हणा किंवा मग याला कोशिंबीर म्हणा, प्रत्येक भाषेत जे म्हणत असाल तुम्ही तुमच्या ह्याच्यामध्ये ते तुम्ही म्हणू शकता याला. तर रायता छान बनवून घेतला आहे आणि ब्लॅक सॉल्ट यूज करायचा आहे याच्यात, आपल्याला खूप टेस्टी लागतं.
तर हे बघा, इथे कोशिंबीर बनवून झालेली आहे बीट आणि गाजराची. खूप छान असा रंग पण दिसतो तिचा, बघू शकता तुम्ही. आणि अशा पद्धतीने उन्हाळ्यात आपल्याला सलाड खाल्लं गेलं पाहिजे, त्याच्यामध्ये दहीचा उपयोग हा करायचा. तर चला, आता हे झालेलं आहे सगळं. आता ही उरलेली दहीचा छान असा मठ्ठा पण तुम्हाला दाखवेल मी. आता हे पेटीस झालेले आहेत टिक्की. आता जेवणाचा ताट बनवून घेते मी इथे. तर स्वयंपाक रेडी झालेला आहे. उन्हाळ्याचं जेवणामध्ये अशा प्रकारे बदल करत असते मी. इथे नागलीचा पापड आहे, आपण इथे कोशिंबीर बनवून घेतली आहे बीट आणि गाजरची. त्याच्यानंतर चपाती आहे, नंतर इथे कांद्याची पात म्हणजे डाळ कांदा आहे बनवलेला. आणि इथे काल चण्याचे पेटीस बनवले होते, तेच सतीश ते नव्हते म्हणून त्यांच्यासाठी बनवले आहे. तर अगदी हेल्दी असं जेवण दुपारच्या टायमात बनवायचं आणि दही छासचा समावेश नक्की करायचा.
चला तर मग सगळ्यात आधी इथे सतीशन त्यांना ऑफिसात जायचं आहे, तर त्यांना जेवण वगैरे देऊन देते आधी. त्याच्यानंतर आम्ही सगळे जेवायला वगैरे बसतो. अशा पद्धतीने जेवणाचं आणि दुपारच्या जेवणात मी अशा पद्धतीने बदल करत असते आणि रात्रीच्या जेवणातसुद्धा थोडेफार बदल करत असते. हलकं हलकं जेवण वगैरे करायचं. तर सगळं जेवण वगैरे करून झाली, त्याच्यानंतर हा झाडू वगैरे मारून घेत आहे. मधलं थोडं जेवणाचं वगैरे स्किप केलं मी ने. तुम्हाला जर आजचा हा माझा उन्हाळ्याचा बदल मी जेवणात कशी करते आवडला असेल तर नक्कीच चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणं अगदी फ्री आहे, तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेल आयकॉनला क्लिक करा म्हणजे येणाऱ्या व्हिडिओची नवीन नवीन नोटिफिकेशन.